काय सांगाल, आज उमेद नगर अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे.
हो. मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुका त्या घोषित झाल्या आणि नगरपालिका लढाई, नगरपंचायत लढायची. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं निवडणूक लढणे हे आमचं कायमच अं, कामच आहे. जनतेच्या सेवेसाठी आम्ही ते निवडणुका लढत असतो आणि मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक आपण लढावी हे आमचं सर्वानुमते ठरलं. परंतु राज्यस्तरीय नेतृत्व आणि आमच्या पक्षाच्या धोरणानुसार शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे पायी समविचारी लोक, संविधान वाचवण्यासाठी त्यांची तळमळ आहे, ज्या लोकांना संविधान वाचलं पाहिजे असं वाटते, अशा सर्व समविचारी पक्षांना, पक्षांना, समविचारी विचारांच्या लोकांना एकत्र आणून आपण ही निवडणूक लढली पाहिजे असं प्रदेश स्तरावरून ठरवण्यात आलं. आणि स्थानिकी आम्ही सगळ्यांनी मिळून विचार केला की ही निवडणूक याच प्रकारे लढवल्या गेली पाहिजे. मग ही निवडणूक आपण महाविकास आघाडीच्या शीर्षकाखाली लढण्याचं ठरवलं आणि त्या आघाडीचं नेतृत्व करण्यासाठी, कारण का इथं आजपर्यंत लोकसभेच्या निवडणुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या नेतृत्वात लढल्या गेली, विधानसभेची निवडणूक राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वात लढल्या गेली आणि इथं मोठा भाऊ म्हणून आम्ही महाविकास आघाडी अंतर्गत मोठा भाऊ असलेला पक्ष आम्ही राष्ट्रवादी पक्ष इथं मानत आलेला आहे, आम्ही स्वीकारलेला आहे आणि आम्ही शरद पवार साहेबांना आदरस्थानी मानतो आणि त्यांच्या जो महाराष्ट्रावर महाविकास आघाडी काम करते आहे त्यासाठी आम्ही त्यांच्या इथं इथेही निवडणूक लढायचा आमचा विचार होता. आणि त्या संदर्भात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, त्यांचे आमदार आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब यांच्यासोबत दोन तीन बैठका केल्या. त्यांना विनंती केली की बाबा आपण महाविकास आघाडी मार्फत ही निवडणूक लढली पाहिजे. त्यांनी ते कबूल केले आणि महाविकास आघाडी अंतर्गत निवडणूक लढण्याचं आमचं सगळ्यांचं तिन्ही पक्षांचं एकमत झालं. आणि बाबा मग त्यांनी मिटिंगमध्ये ठरवलं की महाविकास आघाडी अंतर्गत निवडणूक होत असताना जास्तीत जास्त उमेदवार आमचे असले पाहिजे, आमच्या उमेदवारांना विधानसभेला लीड आहे आणि अध्यक्षपदाचा उमेदवार आमचा असला पाहिजे. आणि आमच्या सतराच्या सतरा वार्डात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार रेडी असताना, नगराध्यक्षपदाचे उमेदवार रेडी असताना आम्ही दोन पाऊल मागे यायचं ठरवलं आणि आम्ही त्याप्रमाणे आमच्या नेत्यांशी विचारविनिमय करून आम्ही दोन पाऊल मागे आलो. आणि मग आम्ही त्या हिशोबाने आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की बा आपण आघाडी करून लढतोय आणि मग आमचे कार्यकर्ते थोडे थांबले, काहींची तयारी झाली नाही आणि आम्ही त्यांच्या विश्वासावर ते जे जागा देतील त्या जागा घेऊन दोन्ही पक्ष त्यांच्या विश्वासावर लढण्यासाठी आम्ही तयारी केली. परंतु ही सगळी रणधुमाळी चालू असताना काल युट्यूबच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आम्हाला कळलं की एकनाथराव खडसे साहेबांनी सांगितलं की बा राष्ट्रवादी काँग्रेस नगरपंचायत ही निवडणूक मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणूक लढणार नाही. आणि मग काल रात्री खूप वेळ कमी असताना, आज अर्ज भरायची तारीख शेवटची तारीख असताना आम्हाला वेळ नसल्यामुळं आम्ही पुरेपूर उमेदवार वेळेवर त्यांचे कागदपत्र तयार करू शकलो नाही, उमेदवारी दाखल करू शकलो नाही. आणि उमेदवारी दाखल करताना आम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळं आम्ही सतरा सतरा ठिकाणी उमेदवारी दाखल करू शकलो नाही. मग तरी पण आपल्या देशातलं संविधान वाचलं पाहिजे, महाराष्ट्र धर्म वाचला पाहिजे, शाहू फुले आंबेडकर विचार वाचले पाहिजे आणि आपल्या लोकांचं भलं पाहिजे झालं पाहिजे, गोर गरीब जनतेचे कामं करता आले पाहिजे, लोकांना न्याय दिला गेला पाहिजे आणि जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी करून इथं निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. असा निर्णय घेत असताना इथं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सौ भाग्यश्री अजय जैन यांना आम्ही महाविकास आघाडीमार्फत यांना उमेदवारी घोषित केली आणि ते आमचे उमेदवार राहतील. त्याचबरोबर वार्ड नंबर दोन मधून अलम शाह अहमद शाह हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचे तिथे उमेदवार राहतील. त्याचप्रमाणे वार्ड नंबर चार शेख आरिफ शेख मुख्तार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील. वार्ड नंबर सहा सहा मधून सौ करुणा पियुष हळदे या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या कार्यकर्त्या यांना महाविकास आघाडीचे उमेदवारी उमेदवारी करतील. तसेच वार्ड नंबर आठ मधून चेतन रवींद्र घनके हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार हे तिथे उमेदवारी करतील. वार्ड नंबर तेरा इथून मनोज अशोक सोनार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते हे तिथून आघाडीची उमेदवारी करतील. वार्ड नंबर चौदा मधून नितेश नागिनचंद जैन हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते हे ते महाविकास आघाडीची उमेदवारी करतील. अशा प्रकारे आमची आज ठरलेली उमेदवारी आहे. उद्या छाननी आहे. छाननीनंतर जे उमेदवार पात्र राहतील, जे अर्ज कायम राहतील, तर हे आमचे सात लोक सोडून उरलेल्या वार्डात समविचारी पक्षाचे लोक, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मानणारे लोक, संविधान वाचवण्यासाठी एका ताकदीने उभे राहणारे लोक आणि महाराष्ट्र धर्म वाचवावा, सामान्य लोकांचं भलं व्हावं या विचाराने प्रेरित झालेले लोक आम्हाला जास्तीत जास्त मिळवायचे, प्रत्येक वार्डात उमेदवार उभा करायचा आहे आणि असे मिळून आम्ही उमेदवारी सगळ्यांना देऊ, सोबत घेऊ आणि आमचे सतराशे सतरा उमेदवार उभे राहतील. नगराध्यक्षाचे आमचे उमेदवार आहेत आणि असे आमची उमेदवारी क्लिअर झाल्यानंतर आम्ही प्रचाराचा शुभारंभ करू, जनतेला विनंती करू, जनतेच्या दारात जाऊ, आमचे विचार हे लोकांपर्यंत मांडू, आमच्या भावना या लोकांपर्यंत मांडू आणि आमच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही त्यांना विनंती करू. आम्हाला विश्वास आहे की इथं मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये मुक्ताईनगर नगरवासी हे आमच्या विचारासोबत राहतील, हे संविधान वाचवण्याच्या विचारासोबत राहतील, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासोबत राहतील, हे सर्वधर्म समभाव पाळणाऱ्या लोकांसोबत राहतील आणि या विचारांना आम्ही आम्ही आघाडी म्हणून इथं निवडणूक लढत आहोत आणि आम्ही निवडून येणार आहे असा विश्वास तुम्हाला यापासून देतो.
एकनाथ खडसे यांनी ऐन वेळेवर अ, माघार घेतल्यानंतर तुम्हाला काही मोठा फरक पडू शकतो का?
एकनाथराव खडसे मोठे नेते आहेत आणि ते अगोदर आमच्या पक्षाचेच नाही, त्यांच्यामुळे त्यांनी नेतृत्व करावं आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करावं या विचाराचे लोक आम्ही नाही. आम्ही गांधीवादी विचाराचे लोक आहोत, आम्ही लोकशाही मानणाऱ्या विचाराचे लोक आहोत, आम्ही शाहू फुले आंबेडकरांचे विचार मानणारे लोक आहोत आणि आमच्या पक्षाचे ध्येय धोरण वेगळे आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार कामं करणार आहोत आणि काँग्रेस ही जनतेची नाळ जुळलेला पक्ष आहे. सामान्य लोकांसोबत काँग्रेस जुळलेली आहे आणि काँग्रेसच्या घराघरात मतदार आहे. सामान्य लोक काँग्रेसला लाईक करतात, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, भटके, विमुक्त सगळे लोक काँग्रेसला लाईक करतात आणि या लोकांच्या विचारावर आमचा पक्ष उभा आहे आणि त्यांच्या भरोश्यावर आम्ही निवडणूक लढतोय आणि कोणत्या नेत्यांच्या भरोश्यावर निवडणूक लढत नाहीये, लढत नव्हतो, लढत राहणार नाहीये.